तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
कल्याण पूर्व परिसरातील खडेगोलवलीसह ग्रामीण भागात गेल्या अनेक महिन्यांपासून कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे येथे नागरिक पाणी टंचाईच्या समस्येने त्रस्त आहेत. पाणी टंचाईबाबत नागरिकांनी अनेकदा महापालिका प्रशासनाकडे तक्रारी केल्या, निवेदने दिली, मात्र पाणी समस्या जैसे थे आहे. अखेर आज शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेत पाणी समस्या निदर्शनास आणून देत पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली. यावेळी पालिका आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद देत पाण्याच्या दाबाबाबत कार्यवाही करण्यात येईल असे सांगितले. तसेच कल्याण पूर्व येथील बहुतेक ठिकाणी पाण्याच्या टाक्यांचे कामही 90% पूर्ण झालंय, तर अमृत योजनेअंतर्गत सुरू असलेली कामे येत्या डिसेंबरपर्यंत पूर्ण होतील. त्यानंतर कल्याण पूर्वेतील पाणी समस्या निकाली लागेल असं आश्वासन दिलं. कल्याण पूर्वेतील खडेगोलवली तसेच कल्याण पूर्व ग्रामीण भागातील आशेळे, मानेरे, नांदिवली आदी परिसरात कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांना पाणी टंचाईच्या समस्येला सामोरे जावे लागते. या परिसरात अर्धा ते एक तास पाणी सोडले जाते, कधीकधी ते पाणी सोडले जात नाही. त्यामुळे नागरिकांचे पाण्याविना हाल होत आहेत. नागरिकांनी अनेकदा महापालिकेकडे तक्रारी केल्या, निवेदनं दिली, पाठपुरावा केला, मात्र पाणी समस्या कायम आहे. आज शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांची भेट घेत पाणी समस्या निदर्शनास आणून दिली.
कल्याण पूर्वेमध्ये नांदिवली शिर्डीनगर ते आशेळे मानेरेपर्यंत खडेगोलवली आली, अशोकनगर आला, वालधुनी आली, म्हणजे कल्याण पूर्वेमध्ये अतिशय कमी दाबाने पाणी येते आणि काही ठिकाणी 2-2, 3-3 दिवसांनी पाणी येते. या ठिकाणी कल्याण पूर्वेमध्ये जवळजवळ 39 लाख प्रेशरने पाणी त्या ठिकाणी सोडलं पाहिजे, तरच लोकांना पाणी मिळेल. आता सध्या ज्या पद्धतीने पाणी सोडत आहेत, मला वाटतं 35 लाख प्रेशरने पाणी सोडत आहेत. तर मॅडमला आम्ही आता निवेदन दिलेलं आहे की आपण या विभागामध्ये जातीने लक्ष द्या. अतिशय लोकांचे हाल होत आहेत, पाणी लोकांना मिळत नाही आहे. काही ठिकाणी अर्धा तास सोडलं जातं, काही ठिकाणी एक तास सोडलं जातं, त्यामुळे अतिशय बिकट परिस्थिती आहे. मॅडमने आमचं ऐकून घेतलं आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी कल्याण पूर्वमध्ये नांदुली ठिकाणी एक टाकीचं काम 90% झालेलं आहे आणि 100 फुटी रोड या ठिकाणी सुद्धा टाकीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. मॅडमचं असं म्हणणं आहे की आपण अमृत योजना अंतर्गत 2 जलद गतीने काम सुरू करतो आहे आणि ते काम आपण डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल अशा पद्धतीचं कामाचा वेग वाढवतो आहे, जेणेकरून कल्याण पूर्वेची पाण्याची समस्या कायमस्वरूपी बंद होईल, म्हणजे पाणी सुरळीत मिळेल, अशा पद्धतीचं काम महापालिकेच्या माध्यमातून करण्यात येईल असं त्यांनी आश्वासन दिलेली आहे.
Bureau report, Metro News, Kalyan.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.